नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलचा पहिला दिवस फारच रंजक राहिलेला आहे. वाटलं होतं लॉर्ड्सचं विकेट जे आहे ते फलंदाजांना एवढं त्रास देणार नाही, त्यामुळे आजच्या दिवसाच्या खेळावरती नजर टाकत असताना माझ्या मनात पडलेला एक प्रश्न आहे, खरोखरच गोलंदाजी एवढी भेदक होती का फलंदाजांचं टेस्ट क्रिकेटमध्ये बॅटिंग करण्याच्या कौशल्याला धक्का लागले? त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठे जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele Cricket and Beyond. World Test Championship final Australia विरुद्ध दक्षिण आफ्रिका. प्रिव्ह्यूमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की विकेटचा अंदाज घेता त्या ताजेपणाचा फायदा घेण्याकरता नाणेफेक जो जिंकेल तो कप्तान पहिल्यांदा बॉलिंग करायचा निर्णय घेईल. टेम्बा बवुमानी नेमकं तेच केलं आणि त्याच्या गोलंदाजांनी त्याला मस्त साथ दिलेली होती, कारण आज जी सुरुवात झाली होती त्याच्यात ऑस्ट्रेलियन टीमसुद्धा चांगलीच अडचणीत सापडली होती आणि त्याला कारण होतं कंगिसो रबाडा. मी तुम्हाला काल सांगितलेलं होतं की कंगिसो रबाडा हा अत्यंत महत्त्वाचा फॅक्टर राहणार आहे आणि बॅटिंग करता मार्क्रम हा महत्त्वाचा फॅक्टर राहणार आहे दक्षिण आफ्रिकेच्याकडनं. आणि त्याचबरोबर ऑस्ट्रेलियाच्या टीमचे वर्णन करत असताना मी त्यांच्या बॉलिंग अटॅकचं वर्णन केलेलं होतं आणि स्टीव्ह स्मिथचा उल्लेख मी केलेला होता. बहुतेक माझे अंदाज बरेचसे बरोबर निघाले, कारण एकीकडे कंगिसो रबाडानी अप्रतिम बॉलिंग केली, समोरच्या टीमच्या फलंदाजांना असंख्य प्रश्न विचारले आणि त्याला उत्तर देत असताना स्टीव्ह स्मिथ हा एकटाच टेस्ट क्रिकेटर म्हणून उभरून आलेला आहे. मस्त बॅटिंग त्यांनी केलेली आहे, अर्धशतकी त्यांनी खेळी केलेली आहे. तुम्ही विचार करा, लंच टाईमला जेव्हा खेळ थांबलेला होता तेव्हा ऑस्ट्रेलियाचा स्कोअर कार्ड दाखवत होता चार बाद सदुसष्ट आणि त्यावेळेला वाटलेलं होतं की जर का जर का दक्षिण आफ्रिकेच्या बॉलर्सनी अजून थोडासा दम लावला तर कदाचित ऑस्ट्रेलियाचा डाव ते खूप कमी धावात सांभाळ सांभाळू शकतील. परंतु जो लंच ते टीचा प पिरियड होता त्या पिरियडमध्ये ऑस्ट्रेलियन टीमनी बरोबर रिकव्हरी केली आणि त्याला कारण होता परत एकदा स्टीव्ह स्मिथ, ज्याला उत्तम साथ मिळाली ब्यू वेबस्टरची आणि या दोघांनी मिळून खरोखर आपल्या टीमला अडचणीतनं बाहेर काढलेलं आहे. सकाळच्या सत्रामध्ये ख्वाजा जो आहे तो मी भारताविरुद्ध टेस्ट क्रिकेट खेळत असताना पाहिलं, त्याचे पायच हलत नाही, तो एका जागी उभा राहून खेळायचा प्रयत्न करतो, असंख्य वेळेला तो बीट होतो. आणि मार्नस लबुशेनसुद्धा पूर्वीच्या काळामध्ये स्ट्राईक रोटेट करायचा, आता जणू काही ती कला तो विसरून गेलेला आहे. त्यामुळे या दोघांनी सलामीला येऊन फार काही चांगलं कर्तृत्व हे दाखवलं नाही. तिसऱ्या क्रमांकावरती बढती मिळालेल्या कॅमरून ग्रीनला सुद्धा पहिल्या प्रयत्नामध्ये थोडंसं अपयश आलेलं आहे. मग स्टीव्ह स्मिथकडे गाडी वळाली आणि हा पठ्ठ्या टेस्ट क्रिकेटमध्ये बॅटिंग कशी करायची असते, स्ट्राईक रोटेट कसा करायचा असतो, बॉल हलता सतत कसा ठेवायचा असतो, आउटफिल्डला जेव्हा संधी मिळते तेव्हा शॉट कसे मारायचे असतात, सगळ्या गोष्टी त्याने दाखवून दिल्या. आणि ज्या वेळेला ट्रॅव्हिस हेडची विकेट लवकर मिळाली त्यावेळेला खरं तर दक्षिण आफ्रिकेच्या टीममध्ये एक नवा उत्साह दिसलेला होता. परंतु त्याच वेळेला स्टीव्ह स्मिथ आणि वेबस्टरनी बरोबर भागीदारी केली. मला वाटतं ऐंशी धावा झाल्या नाहीत, थोड्याशा कमी पडल्या, परंतु त्या भागीदारीनी एक रूप ऑस्ट्रेलियन धावसंख्येला आलं. जेव्हा टीला खेळ थांबला तेव्हा चक्क अर्धशतक करून नॉर्मली कधी ना आऊट होणारा स्टीव्ह स्मिथ हा मार्क्रमला आऊट झाला. मार्क्रमनी हळूवार टाकलेला ऑफस्पिनला फटकावायच्या प्रयत्नामध्ये स्लिपमध्ये तो आऊट झाला आणि त्यावेळेला जेन्सननी पकडलेला कॅच दोन तीन वेळाला बॉल उडाला आणि नंतर त्यांनी पकडलेला होता. टी टाईमला वेबस्टर अर्धशतक करून खेळत होता, अलेक्स केरी त्याला साथ देत होता आणि परत एकदा ऑस्ट्रेलियन टीम वर्चस्व गाजवण्याच्या मूडमध्ये आलेली दिसली. परंतु टी टाईम नंतर कंगिसो रबाडाने परत एकदा आपलं चांगल्या गोलिंगचं अस्त्र बाहेर काढलं आणि टी टाईम नंतर उरलेल्या पाच विकेट फाट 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 काढल्या आणि त्यामुळे ऑस्ट्रेलियाचा डाव जो चार पाच बाद एकशे ब्याण्णव होता तो ऑल आऊट दोनशे बारा झाला. धपाधप विकेट गेल्या आणि कंगिसो रबाडानी एक ना दोन पाच विकेट काढल्या. मार्को जेन्सननी तीन विकेट काढून त्याला साथ दिली. पण तरीही मी याला कौतुक करायला लागेल स्टीव्ह स्मिथच्या अर्धशतकाचं, ब्यू वेबस्टरच्या अर्धशतकाचं, आणि त्यामुळे दोनशे धावांचा टप्पा तरी ओलांडता आला. मनात विचार आला, आता बॉलर्सनी कर्तृत्व दक्षिण आफ्रिकेच्या दाखवलेलं आहे, आता बॉल बॅट्समनच्या कोर्टात आहे. जर दक्षिण आफ्रिकेचे बॅट्समन ऐंशी षटकं बॅटिंग करू शकले तर या मॅचला वेगळा रंग भरू शकतो. परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे की ऑस्ट्रेलियाच्या दर्जेदार बॉलिंग विरुद्ध तुम्हाला खेळणं ही सोपी गोष्ट नाही आहे. दक्षिण आफ्रिकेच्या बॅट्समनला तर ते अजिबातच सोपं गेलेलं नाही आहे, कारण पहिल्या ओव्हरमध्ये जेव्हा तुमचा प्रमुख फलंदाज एडन मार्क्रमला मिचेल स्टार्कने बोल्ड केलं तेव्हापासनं कांगारूंच्या शेपट्या या वर गेलेल्या होत्या आणि नंतर कमिन्स, हेझलवूड आणि स्टार्क या तिघांनी मिळून तू मी वाटून खाऊ अशा पद्धतीने चार विकेट काढलेले आहेत. एकमेव तगडा जो उभा आहे बचावात्मक, परंतु तो कप्तान टेम्बा बवुमा. बेडिंगमनी डे एंडला येऊन दोन फटके मारलेले आहेत, थोडीशी आशा दाखवलेली आहे, पण तरी तुम्ही लक्षात घ्या चार विकेट दक्षिण आफ्रिकेच्या गेलेल्या आहेत. दोनशे बारा धावांचं लक्ष त्यांना पहिल्या इनिंगचं आहे, त्यांना लीड मिळवायची शक्यता ही आत्ताच्या क्षणाला तरी कमी वाटते. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो.
ऑस्ट्रेलियाकडे रिकव्हरीसाठी त्यांचे ऑलराऊंडर्स कामी येतात. जसं बो वेबस्टरने आज ते करून दाखवलं, अलेक्स केरीनी त्याला साथ दिली, स्टीव्ह स्मिथनी एक अर्धशतकी खेळली. तसं अष्टपैलू खेळाडूंचं कर्तृत्व हे दक्षिण आफ्रिकेमध्ये पटकन दिसत नाही आहे. अग्रीड मार्को जेन्सन आहे, बेडिंगम आहे, बहुमा आहे, पण ह्यांच्यापैकी कोण दोन किमान अर्धशतकी खेळी करतील, कोण सत्तर ऐंशी धावांची भागीदारी करतील, हा खरा प्रश्न आहे. कारण पहिल्या दिवशी एक ना दोन चौदा विकेट गेलेले आहेत. त्यामुळे माझ्या मनात तरी हा प्रश्न उभारतोय की बॉलरचं कर्तृ कर्तृत्व होतं का बॅटिंगला थोडासा धक्का लागलेला आहे. कारण मी तुम्हाला सांगतो, लॉर्ड्सचं विकेट बॉल किंचित खाली राहतोय, पण एक लक्षात घ्या, अनप्लेएबल सारखं हे विकेट नाही आहे ना खुखार बॉलिंग आहे. कुणी चळो का पळो करून सोडणारा मारा केलेला नाही. कंगिसो रबाडानी नेम धरून बॉलिंग केली, स्टार्क कमिन्स हेझलवूडनी सुद्धा तेच केलं. पण ह्याच्यातलं कुणी असं भेदक नव्हतं की जे अक्षरशः फलंदाजीला कापून पुढं गेलेलं आहे. ह्याच्यातनं एकच माझ्या मनात शंका जी येते ती मी तुम्हाला उघडपणे बोलून दाखवलेली आहे. परत एकदा दाखवतो की कसोटी क्रिकेटमध्ये विकेटवरती उभं कसं राहायचं, धावा जमा कशा करायच्या, विकेटवरती जम बसवून नंतर गोलंदाजांवरती अटॅक कसा करायचा, या सगळ्या ज्या कला आहेत त्याला थोडा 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 धक्का लागलेला आहे, एवढंच मला म्हणावंसं वाटतं. त्याचं कारण मी जेव्हा रायन रिकल्टनची विकेट पाहिली की त्याला स्टार्कनी बरोबर त्याच्या टप्प्यामध्ये दोन तीनदा बॉल टाकले आणि नंतर बाहेरच्या बॉलचं खेळणं सोडल्या पाहिजे हे त्याला कळत असूनसुद्धा T twenty cricket, one day क्रिकेटच्या सवयीमुळे त्यांनी बाहेरच्या बॉलची छेड काढली आणि तो स्लिपमध्ये आऊट झाला. कुठं गेला पुजारा, कुठं गेला राहुल द्रविड, असं मला म्हणावं असं वाटतं. तेच पोंटिंगबाबत म्हणावं असं वाटतं, ते मायकेल क्लार्कबद्दल म्हणावं असं वाटतं, ते ए बी डिव्हिलियर्स, हाशिम अमलाबद्दल म्हणावं असं वाटतं. जॅक कॅलिसचा क्लास तर अजून वरचा होता, ग्रॅम स्मिथचा क्लास अजून वरचा होता. त्या खेळाडूंसारखा कोण धमक हे दुसऱ्या दिवशी दाखवेल हा माझ्यापुढे पडलेला प्रश्न आहे. म्हणून म्हणतो बॉलर्स राज्य करतायत, बॅट्समनचं कर्तृत्व म्हणा, कला म्हणा, संयम म्हणा, या सगळ्याला थोडासा धक्का लागलेला दिसतोय, जी कसोटी क्रिकेटच्या दृष्टीने चांगली गोष्ट नाही मानता येणार. त्यामुळे पहिल्या दिवशी दोनशे बारा ऑस्ट्रेलियाने केलेत, अजून दक्षिण आफ्रिकेने पन्नास धावासुद्धा जमा केलेले नाही आहेत आणि त्यांचे चार गडी आऊट झालेले आहेत. त्यामुळे पहिल्या दिवशी तरी सामन्याच्या वरची पकड मिळवण्याकडे ऑस्ट्रेलियन संघाने दमदार पावलं उचललेली आहेत. त्यामुळे पहिल्या दिवशीचे मानकरी होते कंगिसो रबाडा, जबरदस्त बॉलिंग त्यांनी केली, स्टार्क कमिन्स हेझलवूडनी बरोबर शिकार केली. त्यामुळे पहिला दिवस बॉलर्सनी गाजवलेला आहे. नॉर्मली लॉर्ड्सच्या विकेटवरती दुसऱ्या दिवशी बॅटिंग करणं हे चांगलं असतं असं म्हणता येतं, पण तेवढे बॅट्समन बेडिंगम आणि बहुमा हे खरे बॅट्समन उतरलेत.
जो विकेटकीपर आहे दक्षिण आफ्रिकेचा त्याच्याकडनं खूप अपेक्षा केल्या जात आहेत की तो चांगला बॅट्समनसुद्धा आहे. मार्को जेन्सन चांगली खेळी करू शकतो, परंतु या दणकट बॉलिंग अटॅक विरुद्ध विकेटवरती उभं राहून त्या धावा करणं हे सोपं नाही आहे. हे आव्हान दक्षिण आफ्रिका पेलतं की नाही हे बघायला लागेल, कारण पहिल्या इनिंगमध्ये मी जसं प्रिव्ह्यूमध्ये म्हणलं होतं, पहिल्या इनिंगमध्ये धावसंख्येच्या ऑस्ट्रेलियाने उभारलेल्या किती जवळ दक्षिण आफ्रिका जाते त्याला पार केलं अजूनच चांगलं होईल, परंतु या गोष्टी दिसतात तेवढ्या सोप्या नाही आहेत, म्हणून दुसऱ्या दिवशीच्या खेळाला एक वेगळं महत्त्व येतं. बघूया दक्षिण आफ्रिका काय करते. माझं मत मी तुमच्याकडे व्यक्त केलं, माझी जी शंका आहे, भीती आहे तीही तुमच्याकडे व्यक्त केली. तुम्हाला त्याच्याबद्दल काय वाटतं हे मला नक्की सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.